गेलं वाटतं पाहुणं तिकडं बरं का. वा वा, भारी काम झालं. आता आहे ना या अंग सरकवतो. बरं झालं मी ब घोरायचं नाटकं केलं म्हणून ते पाहुणं पळालं. जाऊ दे, गेले तर. भीती वाटते. गाल धरावा तो कापड होत.
पाहुणे, हो पाहुणे, काय हो?
काय झालं?
तुम्ही आता उठले होते का?
मी नाही नाही
नाही का?
अहो तुमचा नवरा उठून गेला.
हा का? हे कुठे गेले?
आता बाहेर गेले वाटतं ते. आता मी काल पाहिलं.
बापरे, एक फिरायला गेले काय मग उजाडलं वाटतं.
तुम्हाला काय भात झाला का काय?
हा मला थोडं असं असं के हे अंगाला स्पर्श केल्यासारखं झालं.
हो मग हे पडदा बिडदा लागला असेल,
हा हा
असं झालं असेल म्हणजे त्याचा भात झाला.
बरं जाऊ द्या, त्यांना सवय फिरायला जायची.
हम्म.
अ, झोपा तुम्ही. तुम्ही कशाला एवढ्या लवकर उठता?
नाही आमच्याकडे नाही एवढ्या तिकडे उठती, तुम्ही झोपा ना.
हा झोपते ना मी बी.
झोपा झोपा.
अ, थोडे तिकडे सारखा.
का बर?
हा
मी ना माझ्या घरात आहे ना चिटकूनच झोपतो.
कोणाला?
आता माझ्या माझ्या बायकोला.
हा अहो पाहुणे ते घरचं थोडं वेगळं असतं ना. आता तुम्ही पाहुण्या घरी आले ना, थोडंसं अंतर ठेवा.
काय झालं तुम्हाला एक सांगू का, मी जसं इडं झोपलोय ना मला ती चिटकून झोपायची सवय ना, झोपच आहे ना, असं अंग टाक असं टाक तेच हो राहिले.
हा हा आ- अहो मग आता
मग का तुमच्या नवऱ्यावर माहीत तंगडी पडली होती का काय, ते उठून गेलं.
हा का?
असं झालं असं झोपात.
हा होत ते झोपामध्ये काही नाही, ते त्यांना समजत ना, गेले असतील ते, जाऊ द्या. अं,
झोपा झोपा थोडस एवढं एवढं अंतर ठेवतो फक्त.
हा ठेवा ठेवा झोपा. उगा तुमची झोप मोड झाली मामा.
अहो तुम्हीच मला उठवलं.
हा नाही झोपा झोपा.
हम्म.
एवढं एवढ्या जवळ नका हो, थोडस अंतर ठेवा ना सुरक्षित. तुम्ही लईच पुढं आले, थोडे माग जा जा माग.
अहो बाई ईद बरं अंतर आहे, तुम्हाला माझा परिचय नाही, फक्त तुम्ही असं झोपा बा इकडं तोंड करून, म्हणजे मग मला तुमच्या तोंडाक पाहिल्यावर झोप लागत, म्हणून मी तुम्हाला हे प्रयत्न करू राहिलो. तुम्ही म्हणा या अंगात सारखा आणि त्या अंगात सारखा, काला मुक्कामी तुला पाहुण्याल तुम्ही.
हा ते आमची चूक झाली म्हणा.
अहो तुम्हाला असं जवळ जवळ झोपायची सवय नाही का?
अहो पाहुणे तुम्ही काय बोलू राहिले, ते आमचा नवरा बायकोचा वैयक्तिक प्रश्न आहे. अ, तुम्ही अ, पाहुणे ना, मग पाहुण्यासारखं राहा ना तुम्ही.
अहो आम्ही पाहुण्याचे पाहुण्यासारखंच राहू राहिलो, पण थोडंच अंतर आहे ना, एक इतीच आहे.
अहो तुमचं मी बरोबर समजू शकते, पण मग थोडं अंतर ठेवा ना. एवढं तुम्ही पार चिटकायलाच लागले इकडं. हा आणि मा नवरा आला समजा एवढ्यात पाहिलं तर काय म्हणल तो?
अहो काय म्हणणार आहे त्यांना, म्हणा ते झोपत झालं तंगड यांग त्यांग.
अहो म्हणजे मी मा नवऱ्याशी कसं खोटं बोलू शकते असं?
हा ते बरोबर आहे. बरं सरकतो जाऊ द्या.
सर तिकडं तोंड करा तुम्ही तिकडं.
कुठं? अहो मला तुमच्या का तोंड केल्यावर झोप येईल.
अहो पाहुणे मला इतक्या डुकल्या येऊ राहिला, कशाला टाइमपास करू राहिले, करा ना तिकडं तोंड तुम्ही, घ्या ना झोपून.
हो हो करतो, तुम्ही पडा पडा, नका गागू पडा.
हा काय बाई डोक्याला ताण आहे की बाई, पाहुणा ठेवून वैताग आला. आता आजपासून तर यांना सांगल बाई, एक बी पाहुणा तुमचा बोलू नका. गोमे ये रे चिमे ये रे, हा एवढं डोक्याला ताण, झोप बी येऊन नाही देती.
आणि यांना बी आताच बाहेर जायचं होतं, खुशाल बाहेर निघून गेले, सांगितलं नाही काही नाही. बरं गेलं तर गेले, त्या पाहुण्याला घेऊन जायचं ना, त्याला इकडंच ठेवलं. झोपला वाटतं, झोपला बाई आताशी. काय मिली पिदाक डोक्याला ताण.
झोपली काय न बा. हम्म, लय टपक्यान झोप लागती. बरं तिच्या पै झोपलो मला दमही निघाना. हा ना, मला वाटलं या अंगून तंगडं टाकावं आणि ती अंगून हात टाकावं, पण ती टपक्यान जाग होतो. लय जाग सूत बाई आहे ती. थांब थोडं सरकवतोच.
ओ पाहुणे पाहुणे, कशाला नाटक करू आली झोपेचं?
हं?
त्या बाजूला तोंड करायला लावलं, इकडं कुठं चालले बंबा मारीत परत सरकत तुम्ही? हा
अहो अहो झालं ते झोपात.
काय झोपात झालं? जाणून बुजून करता तुम्ही, झोपात झालं. हा थांबा आता मानावर येऊ दे. तुम्ही पहिले जा बरं, कोणत्या गावावरून येले त्या गावाला जा तुमच्या तुमच्या, आणि परत येऊ नका आमच्या दारामध्ये. आपण म्हणतो जाऊ मेलं पाहुणा आहे पाहुणा आहे, जेव खाऊ घातलं, कोंबडी कापली, मार दोन्ही कुशी तर झाल्या, गादीवर मऊ लुसलुशी झोपायला दिलं, आणि तुम्ही तर पार अं, आमच्या उरावच बसा सुटले. हा तुम्हाला कळत नाही का पाहुण्या घरी येले आपण कसं झोपलो बाहेर?
हो मा मला आहे ना,
मी काय तुमची बायको आहे काय? हा चालले इकडे चिटकायला आणि तंगडं टाकायला. हा
हो मला त्याच्याशिवाय होत नाही हो.
काय
हा ना, पाहिलं प्रयत्न करून पण नाही
त्याच्याशिवाय म्हणजे काय शिवाय?
काही नाही भाऊ, म्हणजे असं आहे ना, लोळल्याशिवाय नाही होत.
मग लोळायचंय तर स्वतःच्या घरी झोपायचं ना, दुसऱ्याच्या घरी काय चालले बंबा मारीत? बायका पोरं आहे ना घरी, जा ना बायकोला चिटकून झोपा ना तिकडं.
आहे पण अहो हे तुमचं कोटच मोठा दिसला ना, ते लोळता येतं.
स्वतःच्या घरी घ्यावा मग कोट पैशानी, तिकडं लोळत बसावा. हा इकडे दुसऱ्याच्या काय डोक्याला ताण? थांबा ना आता, मानावऱ्याला येऊ द्या, तुमचं नाव सांगून देते.
हो एवढ्या पोत नका न जाऊ. मा किती केलं तर मा जोडीदार येतो.
काय एवढ्या पोत जाऊ नका. जोडीदार आहे तर त्याच्या बायको संग असं करता का तुम्ही? हा मानावरा येऊन तुमच्या बायको संग असं केलं तर तुम्हाला खपल का ते?
ओ हो बाई, तुम्हाला हात तरी लावलाय का? हा काही काही नका आळ घेत जाऊ आणि लगेच तुम्ही सांगा त्या मानावरेल सांगते म्हणजे आमच्या दे दुश्मनी करू.
अहो, काय बोलू राहिले वरथोबाड करून तुम्ही? अहो तुम्ही दुश्मनी करायसारखंच वागू राहिले ना. हा
मी सांगेल ना त्याला, झोपात गेला हात या अंग ते अंग
कशाला गेला आहात?
हात देतो, शरीर आहे कोणी कवळ.
अहो काय बिनलाजासारखं बोलू राहिले हो तुम्ही. शरीर कुणीकडे वळेल म्हणजे स्वतः शरीर ताब्यात नाही धरतायत का तुम्हाला? हा हे काय तुमचं घर आहे काय?
बाई य- तुम्हाला आहे ना पाहुणा सण नाही होत, काला बोलायला इथे मला.
हो
जातो मी निघून. वा
नाही नाही जाऊ नका ना आता, माझ्या नवऱ्याला येऊ द्या ना.
तुमच्या नवऱ्याला तिकडे कुशीत झो- अं, घालून झोपवा, मला नाही थांबायचं, मी चाललो.
बाई काय बिनलाजावानी माणूस बोलू राहिलाय. हा याला एवढं एवढी चांगली वागणूक दिली तर दिली, हात आमच्या उरावर बसायला लागला.
नाही नाही.
हा कुशीत घालून झोपा म्हणजे काय, तो आमचा प्रश्न आहे. मी कुशीत घालेल नाही तर काही करेल.
अहो कुशीत घालून झोपा म्हणजे तो नवरा येईन, तो झोप ना कुशीत घालून जाऊ दे मला. हा म्हणा मा नवरा येऊ दे मग मी त्यांना सांगते काला ब्याव घालते, मी त्यांच्या आधी जातो निघून. पाहुण्या माणसाला बोलायचं काही तुम्हाला समजत आहे का? का तुमच्या आई बापाने वळण नाही लावलं?
हो आमचे वळण नका काढू हा.
हा
आमच्या आईबापांनी वळण लावले, तुमच्या आईबापांनी लावले का तुम्हाला?
आम्हाला वळण नसते तर आम्ही असं वागलो असतो.
तुम्हाला वळण असते ना तर पहिली गोष्ट तुम्ही दुसऱ्याच्या घरी मुक्कामीच राहिले नसते आणि दुसऱ्याच्या बायकांपाशी चिटकायचा प्रयत्नच केला नसता. आणि वरून म्हणताय मला बायकोशिवाय आम्हाला चिटकून झोपायची सवय, झोप येत नाही. एका बोलणं झालं का पाहुण्या माणसाचं?
अहो काय झालं ते,
अहो, पाहुण्या माणसाने कसं राहिलं पाहिजे, इज्जतीत राहिलं पाहिजे त्याच्या त्याच्यात.
ओ बाई एवढी बडबड नका करू. कसं राहत माहिती आहे का ते, एक दिवस पाहुणा, दुसऱ्या दिवशी पाहुणा, तिसऱ्या दिवशी वही लावना, असं चालूच राहत हे जग. बरं ऐका, तुमच्या नवऱ्याला काहीही सांगू नका.
जा जा. हम्म.
तुमचा नवरा जर फिरून आला ना तर त्यांना सांग का बुवा पाहुणा गेला, त्यांना अर्जंट काम निघाल.
हम्म. हा सांगल पाहुणा गेला तिकडं उपटायला,
हा काय उपटाय?
अर्जंट काम निघालं त्यांचे कांदे उपटायचं तिकडं गेले.
हा असं बोला.
हा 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 जा.
जाऊ का? या बा, त्यांना सांगा वरून तुमच्या नवऱ्याला, पुन्हा तू मी तुमच्या दरवाजात सुद्धा पाय देणार नाही, येणारच नाही.
हा तुम्ही काय आमच्या दरवाजात येते, मला इकडं पाय टाकून देतो ना आम्ही आमच्या घरामध्ये. निघा आता,
अरे या आले तर आमच्या या खाली,
काही गरज नाही आम्हाला.
एवढे ताटवानी नका बोलू.
हो जाते का नाही आता तुम्ही?
हा चाललो वा.
बाई चोर तो चोरणवर शिरजोर अशी गत झाली म्हणजे आमचीच मोरी ना आम्हाला मुतायची चोरी. पाहुणा म्हणून आलाय आणि पार उराव बसायला निघलाय आणि वरून मलाच दम देऊन गेलाय. थांबा आता येऊ दे, मा नवऱ्याला सांगून देते. वा रे वा, हे गबाळ काला गोळा करीत असेल, हे थकेल गिराय का बाई? इतका डोक्याला ताण झाला गो बाई.
ए काय काय उठली आणि पाहुणे कुठे गेले?
पाहुणा गेला मसनात
हा बस ना, कशाला
झक मारायला. ते पाहुण्याला बोलावलं होतं का इकडं मा उराव बसायला.
काय?
हा आणि तुम्ही कुठे गेले होते हो?
अगं ते पाहुणा गोरायचा त्रास व्हायला लागला मला, लय गोरत होते ते, मग मी गेलो बाहेर निघून.
आणि या बा तुम्हाला आहे ना शिस्तीत सांगून ठेवते, आजपासून जर घरात पाहुणा का रावळा जर मुक्कामी ठेवला ना बाई, तुम्हाला आहे ना त्या पाहुण्यासह घराबाहेर उचकून देईल मी. हा तो पाहुणा इतका वात्रट आहे, इतका विचित्र आहे. तुम्ही निघून गेले, तुम्ही होता तेव्हा घोरायचं नाटक केलं आणि नंतर असं मला चिटकत चिटकायला लागला. दोन वेळेस त्याचा मला स्पर्श झाला आणि वरून खोटं बोलतोय आणि वरून माझ्या आईबापांचं काढतोय. तुझ्या आईबापां तुमच्या आईबापांनी वळण लावलं नाही का तुम्हाला? काय बोलू राहिलंय, अमकं बोलू राहिलंय. हा दिला ऊस काटून मी.
माझा मित्र एकदम चांगला मित्र आहे तो, मी लहानपणापासून ओळखतो त्याला. तो असा वात्रट वागणारच नाही.
बाई बाई अहो काय बोलू राहिले तुम्ही? अहो तो मित्र नाही, शत्रू आहे तुमचा तो. या असे मित्र पाळू नका, तो तुमचा घात करू राहिला. त्याची पापी वास नाही, चांगला नाही तो.
काय कळायला मार्ग नाही. आता मी डोळ्याने पाहिलं नाही, मी कस
मी खोटं बोलू शकते का?
बर नाही.
त्याची दोस्ती सोडून द्यायची आजपासून, त्याला मित्र म्हणून ठेवायचं नाही अजिबात, त्याला दारापर्यंत आणायचं नाही आणि तुम्ही बी जायचं नाही त्याला भेटायला कधी.
बर. बर चाल. तो आता गेला का मग?
हा दिला उचकून मी.
पाहू का कुठे गेला?
कशाला पाहत्या?
नाही नाही म्हणजे बरं झोप तुझं.
घ्या झोपून. चालले म्हणायला की त्याला पाहिला. जा तिकडं. इथं येऊन सगळा रात्रीचा खेळ खंडोबा केला, झोप नाही येऊन दिली डोळ्याला, आणि वरून म्हण मी जातो पाहुण्याला पाहिला. काला मरायला चालले? पुचकू द्या त्याला तिकडं.
नाही, त्याला गोराची सवय आहे, पण मग ही बाकीची सवय आहे माहित नाही मला.
हा ना, मग कळालं ना आता? घ्या झोपून आता.
बापरे.